वनिता भांगरे हिची पोटासाठी व पाटीसाठी पायपीट या मथळ्याखाली दैनिक सकाळमध्ये वृत्त प्रसिद्ध होताच सरकारी यंत्रणा व प्रशासन जागृत झाले, तर सामाजिक संस्थांनी मदतीचा हात पुढे करत या कुटुंबियाला आधार देण्याची धडपड सुरू केली आहे. या कुटुंबियाला दिवसभर संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू होता, तर अकोले येथील तहसीलदार यांनी या कुटुंबियांची आपल्या महसूल कर्मचारी यांच्याकडून माहिती घेऊन तातडीने रेशन तसेच निराधार अपंग योजनेत या कुटुंबियाला बसविण्यासाठी सूचना दिल्या आहेत. कौटवाडी शिवारात एका वस्तीवर पर्वत भांगरे राहतात. ते दोघीही पायाने अपंग तर पत्नी मतिमंद असून त्यांना उत्पन्न नसल्याने त्यांची उपासमार होत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते दत्ता भोईर, सुरेश नवले यांनी दिली. सदर कुटुंबियाला भेटण्यासाठी काही कार्यकर्ते गेले असता त्यावेळी वनिता नुकतीच कामावरून घरी आली होती. तर पर्वत भांगरे, त्यांची पत्नी भीमाबाई, वडील रामजी, मुलगा हे सर्वजण भेटले. त्यांची व्यथा ऐकून सर्व वृत्तांमध्ये माहिती प्रसिद्ध होताच नगर येथून सामाजिक कार्यकर्ते संदीप कुसळकर, जुन्नर येथील नेमाडे, अपंग संघटनेचे मुरुमकर, बाळासाहेब धुमाळ, सुनील शिंदे, विद्या करपे, पाथर्डी येथील सेवानिवृत्त शिक्षक रावसाहेब मोरे आदींनी संपर्क करून मदतीचा हात पुढे केला आहे. तर कौटवाडी ग्रामस्थांनी देखील या कुटुंबियाला भेटून विचारपूस सुरू केली आहे. सतीश थेटे तहसीलदार पर्वत भांगरे यांनी कुटुंबियांची व्यथा समजताच लगेचच सदर कुटुंबियांची माहिती घेऊन त्यांचे रेशन व इतर योजनांचा लाभ या कुटुंबियाला देण्यासाठी.
माझं नाव भांगरे वनिता परबत.
हां.
इथे सगळेजण
हां, तहसीलदार साहेब आलेत.
तहसीलदार साहेब आलेत.
हां.
आणि ते आले आणि त्या
हां.
जागेवर तुला काय भेटलं ते सांग, घाबरू नको.
राशन कार्ड दिलं.
मला ना रेशन कार्ड भेटलं
हां हां.
आणि घरकुल पण देण्यात येणार आहे.
हं.
संजय गांधीचा लाभ, हं?
संजय संजय
गांधी योजनेचा, संजय गांधी योजनेचा.
संजय
संजय गांधी योजना.
हां, घाबरू नको, बोल.
संजय गांधी योजनेचा तुझ्या आई वडिलांना दोघांना लाभ चालू होईल, आजोबाप्रमाणे चालू होईल, हं? आणि अंत्योदय योजनेचा सुद्धा तुला धान्य चालू. आज आपल्या कौटवाडी, तालुका अकोले येथील भांगरे कुटुंबियांची जी त्यांचं जीवन ज्या पद्धतीने ते जगत आहेत याबद्दलची सकाळ वृत्तपत्रात बातमी वाचून प्रशासनातर्फे मी तहसीलदार अकोले सतीश थेटे आणि नायब तहसीलदार, त्याचप्रमाणे मंडळ अधिकारी सर्व तलाठी या ठिकाणी या कुटुंबाला भेट दिली. या कुटुंबामध्ये त्यांच्या आजोबांना श्रावणबाळ योजनेचा लाभ चालू होता, त्याशिवाय त्यांना अंत्योदय योजनेचा सुद्धा लाभ चालू होता. परंतु कुटुंबामध्ये जास्त सदस्य असल्यामुळे आजोबाच्या नावाने तो लाभ चालू होता. तर आम्ही आता विभक्त रेशन कार्ड दिलं. त्यांच्या घरामध्ये कुटुंब प्रमुखाचं वनिताच्या वडिलांच्या नावे आधार कार्डसुद्धा आहे. तर आम्ही ते आजच्या आजच त्यांना रेशन कार्ड या ठिकाणी वितरित केलं आणि आजच आम्ही ते इष्टांकसुद्धा त्यांना अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेचा आजच ती पूर्णतः ऑनलाईन कार्यवाही करत आहोत. पुढच्या महिन्यापासून त्यांना जे काही स्वस्त धान्य दुकानातून त्यांनासुद्धा आजोबांप्रमाणेच अंत्योदय योजनेचं त्यांनासुद्धा 35 किलोचा लाभ सुरू होईल. या व्यतिरिक्त <clears throat> वनिताची जी आर्थिक परिस्थितीची बातमी आम्ही वाचली आणि त्यामुळं तत्काळ त्याची दखल घेऊन आज लगेच या ठिकाणी वनिताची आई गतिमंद आहे आणि तिचे वडीलसुद्धा जन्मतः दिव्यांग आहेत. त्या दोन्ही गोष्टीची दखल घेऊन त्याच्याकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्यामुळे CS साहेबांशी, सिव्हिल सर्जन अहमदनगर यांच्याशी स्वतः माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी संवाद साधला आणि त्यांना तशा सूचना केल्या की उद्याच स्पेशल केस म्हणून यांना त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून यांना दिव्यांगाचं प्रमाणपत्र देण्यात येईल आणि त्याच्यावर आधारित दोन्ही आईवडिलांना वनिताच्या की आम्ही त्याचा संजय गांधीचा लाभ दिव्यांग योजनेचा चालू करणार आहोत. आणि याशिवाय आजोबांना तो पहिल्यापासूनच चालू आहे. आणि कास्ट सर्टिफिकेट वनिताच्या नावाने आहे, परंतु वनिताचे अजून दोन भावंड आहेत आणि घरकुल योजनेसाठी वगैरे तिच्या वडिलांनासुद्धा कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, तर त्यांनासुद्धा कास्ट सर्टिफिकेट काढण्याच्या आजच तिघांचेही कास्ट सर्टिफिकेट काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर घरकुल योजनेसाठी माननीय BDO साहेबांशी पण मी चर्चा केलेली आहे. त्या व्यतिरिक्त आमच्याकडून जे संजय गांधीचे जेवढे पात्र आहेत दिव्यांगाचे ते आणि अंत्योदय योजनेचा लाभ या सर्व गोष्टी आम्ही तातडीने या ठिकाणी कुटुंबाला केलेल्या आहेत आणि जवळपास सगळं काम पूर्ण झालं आहे. फक्त उद्या जर आम्हाला ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळालं तर ते आम्ही लाभही लगेच तात्काळ संजय गांधीचे मंजूर करणार आहोत. अंत्योदय योजनेचा लाभ आजच सायंकाळी आम्ही मंजूर करणार आहोत.